नमस्कार मित्रांनो, मी आदेश Advika Travel मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कारण आजचा ब्लॉग विशेष आहे. छत्रपती संभाजीनगर मधील अजिंठा लेणी जी वर्ल्ड हेरिटेज साईट आहे याबद्दलचा हा ब्लॉग खरंच विशेष आहे. कारण ह्या ब्लॉग मध्ये अजिंठा लेणीचा अनोखा शोध कसा लागला, अजिंठा लेणीपर्यंत पोहोचण्याचे साधन काय, अजिंठा लेणीचा इतिहास काय, अजिंठा लेणीचे तिकीट दर काय, या सर्वांची माहिती इथे देण्याचा प्रयत्न करतो. ब्लॉग हा मोठा होईल, ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, कारण महत्वपूर्ण माहिती कुठेही मिळणार नाही. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, यामध्ये अजिंठा लेणीचा शोध कसा लागला याचे कारण 23 सप्टेंबर 1803 रोजी इंग्रज आणि मराठी यांच्यात आसाईची लढाई झाली. या लढाईमध्ये इंग्रजांनी आपल्या जखमी सैनिकांना अजिंठा गावाजवळ ठेवले होते. त्यामुळे या भागात इंग्रजी सैनिकांचा वावर निर्माण झाला. त्यावेळेस हा परिसर जंगल आणि झाडांनी व्यापलेला होता. त्यावेळेस इथे हिंसक प्राण्यांचीही संख्या जास्त प्रमाणात होती. त्यामुळे वाघांची संख्या जास्त असल्यामुळे मद्रास प्रांताचे नेटिव्ह अधिकारी जॉन स्मिथ यांनी 28 एप्रिल 1819 रोजी वाघूर नदीकाठी वाघांच्या शिकारीसाठी गेले होते. तेव्हा त्यांना आत्ताच्या अजिंठा लेणीमधील लेणी क्रमांक 10 चा शोध लागला. तेव्हा त्यांनी त्या अजिंठा लेणीवरती म्हणजे 10 क्रमांकाच्या लेणीवरती आपल्या स्वाक्षरीही केलेली आहे, हे आपणास दिसून येते. लेणी क्रमांक 10 आवर्जून बघा आपण. तेव्हा त्यांनी सर्व परिसराची शोध मोहीम हाती घेतली व आताची अजिंठा लेणी हिचा शोध लागला. मित्रांनो, अनोखी माहिती आहे, आवडल्यास लाईक करा. चला पुढचा पार्ट बघूया. अजिंठा लेणीपर्यंत कसे पोहोचायचे? तुम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीच्या औरंगाबाद शहरामध्ये येण्यासाठी 3 प्रकारचे साधन आपल्यास उपलब्ध आहे. तुम्ही हवाई यात्रेद्वारे औरंगाबाद विमानतळावरती उतरू शकता किंवा रेल्वेद्वारे रेल्वे स्टेशनला उतरू शकता. आणि आपल्या लालपरीचा आनंद घ्यायचा असेल तेही इथे शक्य आहे, कारण छत्रपती संभाजीनगर हे बस स्टँड इथे आहे. आणि इथून आपल्याला तुम्हाला जर वेळ कमी असेल तर टॅक्सीने जाऊ शकता, वेळ जास्त असेल तरी तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या MTDCचा गाड्या पण तिथे उपलब्ध आहेत, ज्या बस आपणास सुखरूप आपल्या अजिंठा लेणीपर्यंत सोडून देतील. आणि जर आपण एअरपोर्टवरून निघत असाल तर एअरपोर्टवरूनही आपणास आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या लालपरीने आपण तेथपर्यंत प्रवास करू शकता. मित्रांनो, खरंच प्रवास खूप मजेदार आहे, कारण 3 ते 4 तासाचा हे अंतर आपणास सुखदायी आणि आनंददायी जाईल. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण पावसाळ्याच्या वातावरणामध्ये आलात तर इथे दाट आणि जंगल आणि झाडांनी हिरवळलेली झाडे आपणास बघायला मिळतील. छत्रपती संभाजीनगर पासून हे अंतर 100 ते 110 किलोमीटरच्या अंतरावर पडते. त्यामुळे आपणास ही ट्रिप पूर्ण दिवसाची पडेल.
टॅक्सीसाठी अद्विका ट्रॅव्हलला बुक करू शकता किंवा महाराष्ट्र शासनाच्या बसने आपण आपला प्रवास निवडू शकता. आमचे टॅक्सी दर छत्रपती संभाजीनगर मधून 4 सीटरसाठी 3600 रुपयापासून स्टार्ट होत आहेत. ते आपल्या वेगवेगळ्या गटानुसार, आपल्या प्रवासी संख्येनुसार ते बदलत राहत असतील. चला तर मग पुढचा ब्लॉग बघूया, अजिंठा लेणी का प्रसिद्ध आहे. मित्रांनो, अजिंठा लेणीबद्दल सांगायचे झाले तर अजिंठा लेणीचा विकास हा बौद्ध राजांच्या काळात झाला असावा असे इतिहासकार म्हणतात, कारण गौतम बुद्धाच्या खूप भव्य दिव्य इथे शिल्पकला आपल्याला बघण्यास मिळतात. भिंतींवरती बुद्धांचे पेंटिंग्स जे जुन्या काळातील आहेत ते आपल्यास बघायला मिळते. अजिंठा लेणीमध्ये गौतम बुद्धाचा सर्व जीवनपट आपणास तिथे बघायला मिळतो. जन्मापासून ते महापरिनिर्वाणापर्यंत सर्व आपणास गोष्टी तिथे बघायला मिळतात. अजिंठा लेणीत राण्यांचे, अप्सरा, दासी असे वेगवेगळे प्रकार आपल्याला तिथे चित्रांद्वारे रेखाटलेले दिसते. तसेच तिथे राजा, गरीब, संन्यासी, झाडे, फुले, फळे, पाने यांची चित्रेही आपणास त्या काळातील शिल्पावरती कोरलेली दिसतात. चित्रकला आपल्याला पेंटिंग्स बघायला मिळतात. मित्रांनो, अजिंठा लेणीमध्ये 30 लेणी आपणास बघायला मिळतात. 4 चैत्यगृहे आहेत जे बौद्ध भिक्खूंसाठी निर्माण करण्यात आली होती. मित्रांनो, आकाशातून बघितले तर अजिंठा लेणीचा आकार हा घोड्याच्या नाळेसारखा दिसतो, कारण आकाशातून वाघूर नदीच्या काठी ही लेणी वसलेली असल्यामुळे लेणीचा आकार ह्या घोड्याच्या नाळेसारखा दिसतो, यू शेप मध्ये आकार दिसतो त्याचा. तसेच मित्रांनो, अजिंठा लेणीबद्दल बघायचे झाले तर अजिंठा लेणीची बघण्याची उघडण्याची काय वेळ आहे हे बघणेही खूप महत्वाचे आहे. तर अजिंठा लेणी ही दर सोमवारी बंद असते. तसेच सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील अजिंठा लेणी बंद असू शकते. मित्रांनो, अजिंठा लेणी बघण्याचा वेळ हा 9 ते 5:30 पर्यंत ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता अजिंठा लेणीचा तिकीट दर बघणे खूपच गरजेचे आहे, कारण अजिंठा लेणीला जर जायचे असेल तर आपणास तिकीट दराची माहिती खूप असणे खूप गरजेचे आहे. भारतीय नागरिकांना जर आपण ऑनलाईन तिकीट केले तर ते 35 रुपये पडते आणि जर ऑफलाईन काउंटरवरून तिकीट केले तर ते 40 रुपये पडते. तसेच सार्क देशातील नागरिकांनाही 35 रुपये ऑनलाईन तिकीट पडते आणि ऑफलाईन तिकीट हे तिकीट काउंटरवरून 40 रुपये पडते. विदेशी नागरिकांसाठी हेच तिकीट दर 550 ऑनलाईन पडते आणि 600 रुपये हे ऑफलाईन पडते. मित्रांनो, ऑनलाईन तिकीट बघायचे असेल तर आमचा ब्लॉग नक्कीच बघा. अद्विका ट्रॅव्हल मध्ये I button मध्ये आमचा ब्लॉग दिसेल. ऑनलाईन प्रक्रिया कशी आहे बुकिंगची ती बघून घ्या. 40 रुपयाचे तिकीट 35 रुपयाला बुक करा. मित्रांनो, आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा लेणी बघण्यासाठी येत असाल तर नक्कीच अद्विका ट्रॅव्हलला भेट द्या, कारण अद्विका ट्रॅव्हल आपल्यासाठी वेगवेगळ्या गटानुसार, प्रवासी संख्येनुसार स्वस्त स्वस्त दरामध्ये टॅक्सी देण्याचा प्रयत्न करते. आम्ही AC पासून नॉन AC पर्यंतचे वेगवेगळे टॅक्सी दर आकारले आहेत. तरी आपणास जर टॅक्सीची गरज असेल तर नक्कीच आम्हाला कॉल करू शकता व आपली टॅक्सी बुकिंग करू शकता.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.